या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ताराबाई पार्क परिसरात दोन दिवसांपूर्वी आलेल्या बिबट्याला नागरिकांनी इजा न करता सुरक्षित पकडणाऱ्या कोल्हापूर वन विभागाच्या टीमचे शिवसेना सोशल मीडियातर्फे अभिनंदन करण्यात आले. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सोशल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांनी वन विभागाच्या कार्यालयात भेट देत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. ताराबाई पार्क, वुडलँड हॉटेल आणि एम एस सी बी कार्यालय परिसरात फिरणाऱ्या नर बिबट्याने दोन जणांना किरकोळ जखमी केले होते. सदरची माहिती मिळताच मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेत शिताफीने मोहीम राबवली. बिबट्याला कोणतीही दुखापत न करता सुरक्षितरित्या पकडण्यात विभागाला यश आले. या धाडसी ऑपरेशनमुळे शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील तसेच ऑपरेशनमध्ये प्रत्यक्ष सहभागी असलेला आर एफ ओ करवीर नंदकुमार नलवडे यांनी संपूर्ण थरारक मोहिमेचा आढावा पदाधिकाऱ्यांसमोर मांडला. कृतज्ञता व्यक्त केल्याने अधिक उत्साह आणि ऊर्जा मिळते असं त्यांनी सांगितलं. या मोहिमेत सहभागी झालेल्या नलवडे यांच्यासह ओमकार भोसले, संदीप पाटील, सागर पटकारे, अमर माने, अरुण खामकर, मंगेश वंजारे, विकास घोलप, राहुल जोनवाल, शैलेंद्र शेवडे, आशुतोष सूर्यवंशी, देवेंद्र भोसले, दिलीप पाटील, रोहित जाधव आणि किरण कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. पदाधिकाऱ्यांमध्ये युवासेना सरचिटणीस कपिल पवार, सौरभ कुलकर्णी, अमोल नवले, स्वराज पाटील, नागेश जोंदाळ, वृषाली सुतार, श्रुती लाड, सृष्टी साहू, नंदू चव्हाण आदी उपस्थित होते.